जर कधी तुमचा ॲक्सिडेंट वगैरे झाला आणि तुमचा फोन लॉक असेल तर अशा प्रकारे तुमचं एमर्जन्सी कॉन्टॅक्ट तुम्ही ॲड करून ठेवा. आपल्या बाजूला जे कोणी असेल त्याला कॉल लावता येऊ शकतो. तर सगळ्यात आधी सेटिंगमध्ये जायचं आहे. सेटिंगमध्ये गेल्यावरती तुमच्याकडं सेफ्टी अँड एमर्जन्सी म्हणून एक सेटिंगमध्ये ऑप्शन असतो, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर एमर्जन्सी इन्फॉर्मेशन म्हणून फर्स्टला जी इन्फॉर्मेशन आहे, आता मी इन्फॉर्मेशन माझी अगोदरच टाकलेली आहे, माझ्या हजबंडचा नंबर आहे त्याच्यामध्ये, तर मी आता तो पहिल्यांदा काढून टाकते. आणि मी इथं सेफ्टीसाठी ब्लर केलेलं आहे, पण मी तुम्हाला व्यवस्थित समजून सांगणार आहे, तर व्यवस्थित लक्ष देऊन सर्व व्हिडिओ बघा. तर मी सगळं क्लिअर ऑल केलं. फर्स्टमध्ये तुमची मेडिकल इन्फॉर्मेशन असते, तिथे युजर म्हणून असतं. तर तिथं काय करायचं आहे, तुम्ही आपलं नाव न टाकता नंबर ॲड करायचा आहे तिथं ओरली. त्याच्यानंतर खाली एक इन्फॉर्मेशन असते, त्याच्यामध्ये एमर्जन्सी कॉन्टॅक्ट म्हणून असतं. तर मी इथं माझ्या मिस्टरांचा नंबर ॲड केला आहे. तर हे आपल्या कॉन्टॅक्टमध्ये जाऊन ॲड करायचं आहे. तिथे भरपूर सारे कॉन्टॅक्ट तुम्ही ॲड करू शकता, तर मी एकच कॉन्टॅक्ट ॲड केला आहे. त्याच्यानंतर मी फोन लॉक केला. लॉक केल्यावरती आपण जे लॉक असतो आपला फोन, तर जे आपलं कीपॅड असतं त्याच्या बरोबर खाली इमर्जन्सी कॉल म्हणून एक ऑप्शन असतो. तर मी त्याच्यावर क्लिक केलं तर काही झालं नाही. मी याच्यावरती ॲड केलं, त्याच्यानंतर क्लिक केलं तर एमर्जन्सी इन्फॉर्मेशनमध्ये माझ्या मिस्टरांचा नंबर निघाला. त्याच्यावरती मी कॉल केला. कॉल पटकन कट केला, कारण तुम्हाला सांगण्यासाठी मी कॉल लावून बघितला. त्याच्यानंतर आपला फोन आपोआप अनलॉक होऊन जातो.